MAHARASHTRA राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज दरवाढ झाल्यानं याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. MAHARASHTRA राज्य वीज वितरण कंपनीद्वारे 30% अतिरिक्त वीज दर वाढविण्यात आला असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. हे विद्युत दर तात्काळ कमी करण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. MAHARASHTRA राज्य वीज वितरण कंपनीद्वारे 30% अतिरिक्त वीज दर वाढविण्यात आला असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. हे विद्युत दर तात्काळ कमी करण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी विद्युत उपकरणांची अंत्ययात्रा काढण्यात आली आणि हा जन आक्रोश अंत्ययात्रेचा मोर्चा Gondiya शहरातील मुख्य बाजारात फिरविण्यात आला. तर शहरातील मुख्य जयस्तंभ चौक या ठिकाणी अंत्ययात्रा ठेवून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले. यावेळी तात्काळ वीज दर कमी करण्यात यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. तर या अंत्ययात्रेच्या मोर्चामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित असून महिलांनी आम्हाला 1500 नको, वीज दर कमी करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. तर मोर्चामध्ये शेकडो लोकांनी वीज दर कमी करण्यात यावा यासाठी सहभाग घेतला होता.
प्रकारे MAHARASHTRA सरकारने इलेक्ट्रिक दरामध्ये 30%ची वाढ केलेली आहे. लोकांना अतिरिक्त शुल्क वसुली करण्यात येत आहे. ज्यांचं बिल 2000 रुपये येत होता त्यांचं बिल 7000 रुपये, 8000 रुपये येत आहे. तरी MAHARASHTRA सरकार म्हणजे मनमर्जी वसुली लोकांकडनं करत आहे. त्याकरिता आपल्या आज महावितरण कंपनीच्या शवयात्रा आपण काढली होती. ती ॲक्च्युली जसे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे गृह खाता पण आहे. गृह खाता असल्यामुळे जे MAHARASHTRAत आता तुम्ही बघून आले, जे बदलापूरला झालं आहे, मालेगावमध्ये जे पुतळा शिवाजी महाराजचा पुतळा लावला होता ते पण आता 8 महिन्याच कोसळला आहे. आणि अशी खूपशी घटना आहे जे MAHARASHTRAत आता महिलांसोबत होत आहे. त्यामुळे गृहमंत्र्याचा इस्तीफा मागत आहे. आणि गृहमंत्री जे ऊर्जामंत्री सध्याच्या परिस्थितीत आहेत तर त्यांनी या ऊर्जाच्या म्हणजे जे बिल आहे लोकांचे जे बिल ते देत आहेत त्यांच्यावर कंट्रोल करावे असं आमच्या ऊर्जामंत्रीची मागणी आहे.
हा शवयात्रा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तर्फे निघाली आहे. हा सरकार आमच्या MAHARASHTRAत राहणार आहे. MAHARASHTRAत म्हणजे जे विद्युत आहे त्याच्या उत्पादन बहुत जास्त प्रमाणे होत आहे, पण पूर्ण देशात सर्वात जास्त बिजलीचे बिल कुठं होत निघत आहे लोकांना ते MAHARASHTRA आहे. ते MAHARASHTRAमध्ये आमच्या लोकांना, आमच्या बहुबेटींना 1500 रुपयाचे जे लालच देतात, पण एक घराचा बिल ते 2 लट्टू लावतात, त्याच्या बिल कमीत कमी 3000 येतात. मला सांगा, हा कशी सरकार आहे? लोकांच्या लुटणारी आहे की आमच्या भाऊ बहिणींना फक्त लालच देऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याच्या वोटच्या माध्यमाने आपल्याकडे आकर्षित करणारा बिल आहे. हा सरकार लोकांना लुटतात, एक जेबामध्ये 1500 टाकतात आणि दुसऱ्या जेबात आमचे 4000 5000चे बिल पैसे काढतात. हा सरकार लोकांच्या लुटणारी सरकार आहे. हा सरकार लोकांना फक्त आता या लाडली बहिणासोबत एक आणखीन घोषणा केली होती की आपला किसान भाऊ आहे त्याच्या बिजली बिल माफ करायचा होता. त्याच्या आतापर्यंत कोणत्याही विज्ञापन नाही दिला, त्याच्याबद्दल काही बोलले नाही. काय हा डबल पॉलिसी खेळणारे लोक बसलेले आहे का? हे मिंदे सरकार लोकांना बेवकूफ बनणारी सरकार आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.